नमस्कार, Riddhi voices story मध्ये आपलं स्वागत आहे. modern आई. कामानिमित्त मी विरारहून प्रभादेवी असा प्रवास करतो. सकाळी 7ची ड्युटी असल्यामुळे नेहमीप्रमाणे 5 वाजता घरातून बाहेर पडून ठरल्याप्रमाणे 5:18ची ट्रेन पकडून डुलक्या देत नाही तर चोर झोप म्हणजेच एक छोटासा चुटका काढत प्रवास करत असतो. असाच एक दिवस मी नेहमीप्रमाणे ट्रेन पकडून कशीबशी खिडकी शेजारची सीट पकडली. खिडकी शेजारची सीट पकडण्याचा अट्टहास, कारण डुलकी लागली तर दुसऱ्यावर तोल नको जायला, नाही तर 2 शिव्या पडायच्या, म्हणून खिडकीच्या सहाय्याने प्रवास उत्तम होतो. थंडीचे दिवस होते. खिडकीजवळ बसून थंडी लागते म्हणून खिडकी बंद करून निवांत बसलो. गाडी वेळेत सुटली. मग पुढचं स्थानक नालासोपारा आलं. नालासोपाऱ्यात गाडी भरगच्च होते. विरार गाडी म्हटले तरी मग ती सकाळची पहिली ट्रेन असू दे नाही तर रात्रीची शेवटची. नालासोपाऱ्यात राहिलेली बाकी आसने फुल झाली. अर्धे जण खाली मांडी घालून बसून होते. अनेक जण उभे राहूनच डुलक्या काढत होते. डुलकी देत माझा डोळा लागत होता. थोडा अंदाज आला होता की आता वसईला गाडी थांबली होती. डोळ्यावर झोपही सतावत होती. मी पुन्हा डोळे बंद केले आणि तितक्यात लहान मुलाचे रडणे माझ्या कानावर पडले. मी पाहिले तर एक जोडपे एका 5-6 महिन्याच्या बाळाला घेऊन ट्रेनमध्ये चढले होते. दोघेही मस्त जीन्स पॅन्ट टी शर्ट घालून बाळाला गोंजारत होते. ट्रेनमध्ये गर्दी होती म्हणून ते बाळ रडत होते असणार या कारणाने मी त्या बाळाच्या आईला बसायला माझे आसन दिले. बाळाला घेऊन ती खिडकी शेजारी बसली. नायगावहून गाडी सुटली होती तरीही बाळाचं रडणं काही थांबत नव्हते. जोडप्याला वाटले की बाळाला गरम होत असणार म्हणून खिडकी उघडून थोडी हवा दिली, पण थंडीचे दिवस असल्या कारणाने हवा खूपच थंड होती. त्यात नायगाव भाईंदरच्या खाडी पुलावरून गाडी चालली होती म्हणून उघडलेली खिडकी पुन्हा बंद करण्यात आली. बाळाचं रडणे काही थांबेना. बाळ रडून रडून कासावीस झालं. खूप काही करून झालं. आजकालच्या फॅशनवाल्या जगात खुळखुळे विसरून लहान मुलांना गोंजारण्यासाठी एक फॅशन म्हणून सुरू असलेले मोबाईल खेळणंही त्याला दाखवून झालं. पण त्याचाही त्या निरागस आणि गोंडस बाळाच्या रडण्यावर काहीच फरक पडला नाही. कोणी टाळ्या वाजवून शांत करण्याचा प्रयत्न केला, कोणी तोंडाने फुंकर मारून मायेचा गारवा देण्याचा प्रयत्न केला, कोणी त्याला हातावर घेऊन झोका देत झोपवण्याचा प्रयत्न केला, पण यातल्या एकाही युक्तीने बाळाचा आकांत काही थांबत नव्हता. शेवटी शेवटी त्या बाळाच्या अंगावरचे सगळे कपडे उतरवण्यात आले, जेणेकरून चुकून का होईना मुंगी वगैरे घुसून चावली असेल या उद्देशाने. पण असं काहीच आढळून आले नाही. तितक्यात एक वयस्कर माणूस पुढे येऊन म्हणाला की बाळाला भूक लागली असणार, त्याला दुधाची गरज आहे. त्याचं ते प्रभावी वाक्य ऐकून त्या बाळाच्या आईवडिलांच्या हृदयात धडधड व्हायला लागले. दोघे एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागले.
बाळाला दूध कसं पाजणार हा मोठा प्रश्नचिन्ह त्यांच्या डोळ्यासमोर उभा झाला होता. कारण जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट घातलेली आई त्या बाळाला, तेही पुरुष वर्गातल्या रेल्वे डब्यात दूध पाजू शकत नव्हती. कारण आईच्या मायेचा पदरच गायब झाला होता. काळजावर घाव घालणारं हे मोठं सत्य सर्वांच्या डोळ्यासमोर जिवंत उभं होतं. वसईपासून ते बोरिवलीपर्यंत त्या बाळाच्या पोटाची आग केव्हा तहान किंवा तहान ही तशीच होती. त्याच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू निपचितपणे तोंडात जात होते आणि शेवटी ते बाळ रडत रडत व्याकुळच झालं असावा आणि त्याच भरल्या अश्रूंनी गप्प झोपले, कदाचित उपाशी पोटीच, कारण त्या दोघं मूर्खांनी दुधाची बाटलीसुद्धा सोबत आणली नव्हती. सुन्न झाले होते हे मन माझं. कानामध्ये घुमत होत्या त्या बाळाचा आकांत, डोळ्यासमोर दिसत होते ते वळवळ करणारे बाळ, त्याच्या अश्रूंचा पाट, सर्व अगदी सुन्न सुन्न झालं होतं. त्या दोघांच्या अशा वागण्याने माझ्या डोळ्यात अंगार पेटला होता आणि वाटले होते विचारावं जाब त्यांना की हौस मौस फॅशन तुम्ही नक्कीच करा, पण त्याला तरी काहीतरी वेळ काळ असू द्या. निदान दूध पिते बाळ सोबत असताना असले नखरे का करावे? उभा जन्म पडला आहे त्यासाठी. पण त्यांना त्यांच्या चुका समजल्याच होत्या हे त्यांच्या चेहऱ्यावरती नकळतपणे उमजले होते. आपली माया आपली माय सोबत असतानाही दोन थेंबाच्या दुधासाठी इतका मोठा आकांत करूनही पोटातली आग विझवण्यासाठी त्या बाळाने रडून फक्त लाळेचा आवंडाच गिळला होता. ही मोठी शोकांतिका होती. बोरिवलीनंतर विरार गाडीने वेग वाढवला. मधल्या कोणत्याही स्थानकात न थांबता थेट अंधेरी, वांद्रे, दादर, मुंबई सेंट्रल आणि शेवटचे स्थानक चर्चगेट अशी थांबणार होती. अंधेरीला गाडी थांबल्यानंतर थोडी गर्दी कमी झाली आणि मग त्या बाळाच्या वडिलांना मी एक प्रश्न केला, सर तुम्हाला कुठे उतरायचे आहे? त्या माणसाने उत्तर दिले, दादर उतरणे का आहे. त्याच्या भाषेवरून आणि दिसण्यावरून तो अमराठी असल्याचं समजले. पुन्हा त्याला मी प्रश्न केला, सर अभी दादर उतरने के बाद अपने बेटे को दूध पिलाना होगा, क्योंकि दादर में गाड़ी खाली होगी. माझे हे आधार देणारे उद्गार ऐकून तो माणूस पटकन बोलला, सर बेटा नहीं बेटी है. त्याचे हे आवर्जून सांगणं म्हणजे त्या मुलीवरचं प्रेम होतं की मुलगी जन्माला आली म्हणून झालेला पश्चाताप, या विचारातच माझं मन गुंतले. मनात अनेक प्रश्नांचा कोंडमारा सुरू झाला. मुलगी नकोशी म्हणून तर नाही ना हे वेंधळेपणाने वागत असतील, की खरंच त्यांचं वात्सल्य जिवंत होते? मनातल्या प्रश्नांना उत्तर देण्यास मी माझ्यात गुंतलो. तोवर दादर स्थानक आले आणि अपेक्षा असे नाव कानावर पडले. मान वर करून पाहतो तर दादर स्थानक आलं म्हणून त्या बाळाचे आई वडील एक सुटकेचा श्वास सोडत त्या बाळाला अपेक्षा या नावाने हाक मारत होते आणि पुन्हा मायेने प्रेमाने गुंजारत होते.
ते दोघेही दादरला उतरले. गाडी पुढील स्थानक मुंबई सेंट्रल असं घेणार म्हणून मलाही दादरला उतरणं गरजेचं होतं. त्या आईच्या खांद्यावर निपचित पडलेलं बाळ अश्रूंच्या धारेने तसंच झोपून गेल्याचं चित्र माझ्या डोळ्यासमोर तसंच उभं होतं. हा आकांत मायेच्या पदराखाली दुधाच्या दोन थेंबासाठी होता. गोंडस निरागस बाळाचे नाव त्याने अपेक्षा जेव्हा ठेवलं तेव्हाच त्या बाळाकडून खूप काही चांगल्या अपेक्षांची आशा त्यांनी मनात ठेवली असेल. पण तान्ह्या बाळाला आजच्या धावत्या जगात जीन्स पॅन्ट घातलेल्या आईवडिलांकडून कोणती अपेक्षा होती हे त्या आईवडिलांनाही कळले नाही की ही मोठी शोकांतिका होती. मायेचं पांघरून घालणारे व आत्मा आणि ईश्वर यांचा संगम असणारी आई असते. माता, माय, ममता, जन्मदाता, जन्मदात्री, माऊली, जननी, मातृ, आई माझं गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू, माऊली अशी अनेक नावाने देवदेणगीसोबत असतानाही त्या निरागस गोंडस बाळाला दुधाच्या दोन थेंबासाठी आकांत करत निराधार असल्यासारखे वाटले. हे त्या आईवडिलांसाठी एक लाजिरवाणी गोष्ट होती. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.